नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण सम आणि विषम संख्या याविषयी माहिती पाहूया. सम संख्या त्यालाच इंग्रजीमध्ये इव्हन नंबर, विषम संख्या त्यास ऑड नंबर असं म्हणतात. तर सम संख्या कशाला म्हणतात? तर ज्या संख्या दोन दोनच्या गटाच्या रूपामध्ये दाखवता येतात त्या संख्यांना समसंख्या म्हणतात. किंवा दुसरी व्याख्या अशी सांगता येईल, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्यांना समसंख्या म्हणतात. आणि दोनने निःशेष भाग जाणाऱ्या, निःशेष याचा अर्थ पूर्ण भाग जातो, ज्या संख्याला दोनने पूर्ण भाग जातो त्यांना समसंख्या म्हणतात. अशा आपण ह्या तिन्ही व्याख्या करू शकतो. उदाहरणार्थ 2, 4, 6, 8, 10, 12, 14 अशा एकाआड एक समसंख्या आपल्याला मिळतात. त्याच पद्धतीने विषम संख्या ऑड नंबर 1, 3, 5, 7, 9, 11, 13. आता याची व्याख्या कशी करता येईल की ज्या संख्यांचे दोन दोनचे गट आपल्याला करता येत नाहीत, एक शिल्लक राहतो. आणि दुसरी व्याख्या करता येईल, ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एक अंक असतो त्या संख्यांना विषम संख्या म्हणतात. जर 2 आपण याला भागलं तर बाकी एक उरते, म्हणजे 2ने निःशेष भाग जात नाही, बाकी नेहमी एक उरते. अशा संख्यांना विषम संख्या म्हणतात. आपण जर क्रमवार पाहिलं तर 1 पासून म्हणजे 1 ही विषम संख्या, 2 सम, 3 विषम, 4 सम या प्रमाणे संख्या आपल्याला मिळत जातात. आता 1 ते 100चा विचार केला तर त्याच्यामध्ये 50 संख्या सम आहेत, 50 संख्या विषम आहे. मग आपल्याला 1 पासून 50पर्यंत, 40पर्यंत अशा पद्धतीनं प्रश्न विचारले जातात. आता क्रमाने येणारी संख्या, तर 4 ही समसंख्या आहे, मग 4 नंतर 5 विषम आहे आणि 6 सम आहे, म्हणजे 4 नंतर येणारी सम आहे 6. मग 4 आणि 6मध्ये 2चा फरक आहे, म्हणजे क्रमवार लगतच्या ज्या संख्या आहेत त्या 2च्या फरकाने वाढत जातात. जसं 5 विषम आहे तर 5मध्ये 2 मिळवलं की त्याच्यानंतरची 7 ही विषम मिळते, म्हणजे 5 आणि 7 ह्या क्रमवार विषम संख्या झाल्या. म्हणजे जर आपल्याला क्रमवार संख्या काढायच्या असतील तर अधिक 2 अधिक 2 करत गेलं तर पुढील समसंख्या विषम संख्या मिळत जातात. आता यावर आधारित प्रश्न विचारले जातात, ते कसे विचारले ते पाहूया. पहा, 10 10 ही समसंख्या आहे आणि 10 नंतर क्रमाने येणारी पाचवी समसंख्या विचारली. मग अशा वेळेला पाचवी समसंख्या 5ची दुप्पट 10. आपण ह्या 10मध्ये 10 मिळवूया, उत्तर येते 20. म्हणजे 10 नंतरची पाचवी समसंख्या आली 20. आता 15 विषम आहे आणि त्याच्या पुढची पाचवी विषम विचारली क्रमाने येणारी. इथं पण तसंच 5 गुणिले 2 10, 10 मिळवूया, 15मध्ये 10 मिळवलं की उत्तर आलं 25. म्हणजे इथं पहा समसंख्या दिली होती आपल्याला 10 आणि क्रमाने येणारी समच विचारली होती. या ठिकाणी 15 विषम आहे, ही विषम संख्या दिली होती आणि त्याच्या पुढं क्रमाने येणारी विषमच विचारली होती. या पद्धतीनं सम दिली सम विचारली, विषम दिली विषम विचारली. मग अशा वेळेला फक्त आपण दुप्पट अधिक करायची, म्हणजे कितवी संख्या आपल्याला पाहिजे त्याची दुप्पट मिळवायची आणि अगोदरची पाहिजे असेल तर वजा करायची. पहा कितवी संख्या आहे त्याच्यासाठी आपण एन अक्षर वापरूया, 2n म्हणजे 2n. पुढं जायचं असेल तर अधिक करा, पाठीमागं जायचं असेल तर वजा करा. या क्रमानं आपल्याला संख्या मिळतात. आता ह्याच्यातला आणखी एक वेगळा प्रश्न येतो की देताना सम दिलेले आहे आणि विचारताना विषम विचारले. पहा 20 ही 20 नंतर येणारी 11वी विषम. मग या ठिकाणी आपल्याला सम दिली आणि विषम विचारली. आता इथं दुसरं एक उदाहरण आहे 443, त्याच्या अगोदरची सम विचारलेली आहे, म्हणजे दिली विषम आणि विचारली सम. मग अशा वेळेला ज्या वेळेला दिलेला आणि विचारलेला प्रकार वेगळा आहे या वेळेला असं लक्षात ठेवायचं की दुप्पट वजा 1, म्हणजे आपल्याला विचारली 11वी संख्या तर 11ची दुप्पट होते 22, 22मधून 1 वजा केलं तर 21 येतं. इथं बघा 443च्या मागील 15वी समसंख्या, 15ची दुप्पट 30, 30 वजा 1 29. मग आता हे 21 आणि 29चं काय करायचं तर वर दिलेल्यासारखंच पुढं जायचं असेल तर अधिक करा, मागं जायचं असेल तर वजा करा. आता इथं आपल्याला 20च्या पुढची विचारली म्हणल्यावर 20 अधिक 21 येतं 41.
आता 443च्या मागील विचारली म्हणल्यानंतर 443मधून 29 जर मायनस वजा केलं तर उत्तर येते 414. म्हणजे या ठिकाणी थोडासा गोंधळ होण्याची शक्यता असते, म्हणून हे लक्षात ठेवा की दुप्पट वजा 1 कधी करायचं, वेगळा प्रकार असेल तर, सम विषम किंवा विषम सम असेल तर, आणि जर सारख्याच प्रकारात असेल तर दुप्पट करा. फक्त या दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या. मग त्यासाठी पहा, समान असेल, सारखा प्रकार असेल तर 2n आणि वेगळा प्रकार असेल तर 2n वजा 1. हे दोनच लक्षात ठेवायचं. आपल्याला क्रमाने येणारी पुढील संख्या किंवा मागील संख्या दोन्हीही अचूक काढता येतात, अजिबात चुकत नाही. आता बऱ्याच वेळेला प्रश्न असा येतो की एखादं समीकरण दिलं जातं किंवा पदावलीच्या रूपामध्ये दिले जातं, म्हणजे जेणेकरून पहा क अधिक 4 कंसामध्ये देतात, क अधिक 4 ही समसंख्या आहे. मग आपल्याला माहीत नाही तरी तर लिहूया आपण, समसंख्या आहे. आणि प्रश्न विचारलेला असतो त्याच्या नंतरची क्रमाने येणारी दहावी विषम संख्या. पहा, क अधिक 4 ही सम दिली, विचारली विषम. मग आपण क अधिक 4 काय आहे ह्या विचारात न पडता दिली सम विचारली विषम, प्रकार वेगळा आहे म्हणून दिलेल्या नियमानुसार 10ची दुप्पट 10 गुणिले 2 आणि वजा 1, 20 वजा 1 किती येतं 19. म्हणजे आपल्याला ह्या क अधिक 4 याच्यामध्ये 19 मिळवायचं आहे. पहा, हे 19 येईपर्यंत आपण काय दिलेलं आहे कंसात त्याचा विचार करायचा नाही, कंस आहे तसा इथपर्यंत येणार, आपण 19 अधिक करायचं. आता हे आहे का पहा पर्यायात, आता हे पर्यायात नसणार आहे, मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे क मध्ये अधिक 4 आणि अधिक 19 या दोघांची बेरीज करावी लागेल. 19 आणि 4 23 येतं, उत्तर येईल क अधिक 23, हा पर्याय असणार आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच वेळेला वजा येतं, मग त्यावेळेला थोडं चुका होण्याची शक्यता असते. त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवूया, उदाहरण घेऊया. पी वजा 5 ही समसंख्या आहे आणि नंतरची क्रमाने येणारी नंतरची आपल्याला 12वी विषम काढायची.
पहा, आता हे पी अधिक 5 हे काय आहे ते परत नंतर बघूया. आपण दिली सम, विचारली विषम. मग सम विषम आहे म्हणल्यानंतर आपल्याकडे एकच लक्षात ठेवायचं, ह्याची दुप्पट, 12ची दुप्पट 24 वजा 1 म्हणजे 24 वजा 1 किती उत्तर 23. आपल्याला हे 23 मिळालं. आता नंतरची म्हणल्यावर आपल्याला पुढं जायचं, अधिक करायचं, तर हा जो दिलेला कंस आहे तसा अगोदर लिहूया आणि त्याच्या पुढं अधिक 23, म्हणजे इथपर्यंत यायला हा कंस काही जरी दिला तर आपल्याला अडचण नाही. आता इथं काय करूया आपण, ही पदावली सोडवूया. आता ऋण धन याचा सविस्तर अभ्यास सहावीला आहे, तरी पण पाचवीच्या विद्यार्थ्यांनी फक्त इथं एवढं लक्षात ठेवूया, हे ऋण जे आहे, ऋण म्हणजे आपल्याकडे कर्ज आहे आणि हे धन म्हणजे आपल्याकडे शिल्लक आहे. पहा, पी नावाचा व्यक्ती आहे, त्याला 5 रुपये कर्ज आहे, मग त्याला 23 रुपये मिळाले, म्हणजे एखाद्यानं 23 रुपये त्याला दिलं, तर तो काय करेल, तर हे 5 रुपये कर्ज अगोदर देऊन टाकेल आणि त्याच्याकडं मग 18 रुपये कर्ज राहील का शिल्लक राहतील, तर त्याच्याकडं 18 रुपये शिल्लक राहतील, म्हणून पी अधिक 18. पहा, धन ऋणाचा नियम आहेत सहावीच्या अभ्यासक्रमात, ते शिकला ठीकच आहे, नाही जरी आलं तर ऋण म्हणजे कर्ज आणि धन म्हणजे शिल्लक एवढं लक्षात ठेवा. धन 23 ऋण 5 आहे, म्हणजे 5 कर्ज आहे, 23 रुपये त्याच्याकडे शिल्लक आहेत, मग हे 5 रुपये आणि हे 23ची वजाबाकी होणार, 18 येणार आणि 18 शिल्लक आहेत म्हणून इथं अधिकचं चिन्ह हे उत्तर येते. फक्त ऋण धन कर्ज आणि शिल्लक एवढं लक्षात ठेवलं तरी पण हे अशा पद्धतीचे उदाहरणं सुटू शकतात. आणि बऱ्याच वेळेला क्रमाने येणारी 1 ते 50 किंवा 1 ते 100 यामध्ये सम किती, विषम किती, त्यांची बेरीज किती, सरासरी किती, अशा पद्धतीची उदाहरणं येतात. त्याही वेळेला काही क्लुप्त्या नियम वापरून आपण ते उदाहरणं सोडवायची आहेत. धन्यवाद.